ठाणे महापालिका निवडणुकीत सिंधी समाजाला प्रतिनिधित्व देण्याची भारतीय सिंधू सभेची मागणी. आगामी ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधी समाजाला योग्य प्रतिनिधित्व देण्याची मागणी भारतीय सिंधू सभा, ठाणे यांच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भाचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष श्री. रविंद्र चव्हाण यांच्यासह निवडणूक प्रभारी आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, ठाणे शहरात सिंधी समाजाची लोकसंख्या लक्षणीय प्रमाणात वाढली असून हा समाज सातत्याने भारतीय जनता पार्टीला सक्रिय पाठिंबा देत आहे. अनेक समर्पित सिंधी कार्यकर्ते दीर्घकाळापासून पक्षासाठी जमिनी स्तरावर काम करत असून समाजात पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भाजपाच्या विचारधारेशी निष्ठावान व प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या योग्य सिंधी उमेदवाराला संधी दिल्यास समाजाचा अधिक भक्कम पाठिंबा मिळेल, तसेच ठाण्यात पक्षाचे समावेश नेतृत्व अधिक मजबूत होईल, असा विश्वास भारतीय सिंधू सभेने व्यक्त केला आहे. पक्षाच्या नेतृत्वाच्या दूरदृष्टीवर पूर्ण विश्वास असल्याचे नमूद करत या मागणीवर सकारात्मक विचार केला जाईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. हे निवेदन भारतीय सिंधू सभा अखिल भारतचे माजी अध्यक्ष तसेच भाजप ठाणे शहर जिल्ह्याचे माजी अध्यक्ष दादी वीणा भाटिया यांनी दिले आहे. यावेळी गंगाराम आमेर, खूबचंद सेजवानी, आशा रोहिरा, भाजपा उद्योग आघाडीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सचिन पंजाबी उपस्थित होते.